मुंबईत शिंदे गटाचे उमेदवार भाजप चिन्हावर लढतील. मुंबईतल्या 4 लोकसभा मतदारसंघात भाजप लढणार असल्याच्या चर्चेवर राऊतांनी ही टीका केली आहे. तर मुंबईचे उमेदवार हे गुजरातचे उद्योगपती ठरवतील. शिंदे गटाच्या उमेदवारांबाबत राऊतांनी हा दावा केलाय. राऊतांनी घणाघाती टीका करत ही वक्तव्य केली आहेत. मुंबईमध्ये शिंदे गटाचे उमेदवार भाजप चिन्हावर लढतील असं राऊत म्हणाले.
तर आतापर्यंत लोकसभेच्या जागा होत्या मुंबईच्या, त्या युतीमध्ये भाजप 3 आणि शिवसेना 3 अशा वाटप व्हायचं.
शर्मिला ठाकरे.
मात्र आता भाजप 4 जागेंवर लढवणार आहे आणि शिवसेना आहे एकनाथ शिंदेची, त्यांना 2च जागा मुंबईतून देणार आहे.
ते सुद्धा कमळाच्या चिन्हावर,
शिवसेनेच्या
ते सुद्धा कमळाच्या चिन्हावर असं मी ऐकतोय.
शर्मिला ठाकरे.
मुळात ही शिवसेना नाहीच आहे, मुळात ही शिवसेना नाहीच आहे बरं का. हा ओढून ताणून केलेला प्रकार आहे. ही शिवसेना कशी असू शकेल? शिवसेना इथे आहे, आम्ही 23 जागा लढतोय, ज्या आधी सुद्धा लढत होतो, आताही लढू.
दिग्गज नेत्यांना अरे यार.
दक्षिण मुंबईची जी जागा आहे, देशाची आर्थिक राजधानी मुंबई आणि दक्षिण मुंबईची जी जागा आहे लोकसभेची, ती देखील भाजप स्वतःकडे घेण्याचा प्रयत्न करतो.
बघा, मुंबईतल्या जागा ज्या आहेत शिंदे गटाच्या, या मुंबईतले भांडवलदार ठरवतील कोणी लढायच्या त्या. मुंबईतले भांडवलदार आणि उद्योगपती ठरवणार, गुजरातचे उद्योगपती ठरवतील मुंबईत कोणी लढायचं आहे लोकसभा मिंदे गटाकडून. हे तुम्ही लिहून घ्या.